काळे साहेब, सगळीकडेच उमेदवार सगळ्या पक्षांनी जाहीर केले, काही ठिकाणी युती होऊ शकली नाही. तुमचं या वंचित बहुजन आघाडीसोबत शेवटपर्यंत बोलणं झालं, पण युती का होऊ शकली नाही?
वंचित बहुजन आघाडीने आमच्या काही प्रमुख कार्यकर्त्याच्या ठिकाणी ज्या जागेची मागणी केली होती आणि त्या कार्यकर्त्यावर गेल्या 25 वर्षांनी पक्षात काम करणाऱ्या कार्यकर्त्यावर अन्याय होणार होता, म्हणून आम्ही त्यांना विनंती केली की त्या जागा तुम्ही आम्हाला सोडा. पण ते म्हणले आम्हाला काही जागा सोडता येणार नाही. आणि मग शेवटी त्यांच्या जागेचा आकडा आणि आमच्या जागेचा आकडा जर मेळ बसला नाही, शिवसेना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, आम्ही खूप प्रयत्न केले की त्यांच्यासोबत आघाडी व्हावी, पण ती होऊ शकली नाही. ठीक आहे, कार्यकर्ते त्यांचे पण आहे, कार्यकर्ते आमचेही आहे. लोकशाहीमध्ये सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्त्याला अपेक्षा असतात की आपल्याला उमेदवारी मिळाली पाहिजे. त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्यासोबत आघाडी झाली नाही, त्याचा त्यांचाही राग नाही आणि त्यांनाही आमचा राग नाही.
मागच्या 30 वर्षापासून शहरामध्ये शहराचं नामांतर असो, खानबान हा राजकारण चाललं आणि सध्या स्थितीला आजही कोणताही पक्ष शहरातील नागरिकांच्या मूलभूत सुविधांच्या बाबतीत बोलताना दिसत नाही.
आमचा काँग्रेस पक्ष हा कायम विकासावर राजकारण करत आला, विकासाच्या मुद्द्यावर मतं मागत आला आणि आजही आमचा मुद्दा हाच आहे की आम्हाला या शहराला पाणी द्यायची गरज आहे, महिला भगिनींना जिथं कुठं टॉयलेट उभे करायची त्याची गरज आहे, ऑक्सिजन पार्क किंवा झाडं लावण्याची गरज आहे, त्याचबरोबर सार्वजनिक व्यवस्था म्हणून सिटी बस वाढवायची गरज आहे, रस्त्याची गरज आहे, अंतर्गत नाले किंबहुना ज्या नद्या दोन नद्या आपल्या खाम नदी आणि सुकना नदी या शहरामधून जातात त्यांचं पाण्याचं जे प्रदूषण होतं ते थांबवण्याची गरज आहे. आणि याचप्रमाणे असे अनेक कामं आहे की ज्याच्यामध्ये या शहरामध्ये डेव्हलपमेंट करायला स्कोप आहे. आणि आम्ही आज सुद्धा मतं मागताना या शहरामध्ये विकासाच्या मुद्द्यावरच मतं मागतोय. इथं आम्हाला धर्माचं राजकारण करायचं नाही.
साहेब, मागे पूर्वी 30 वर्षापूर्वी काँग्रेस इथं चांगल्या होती, त्याच्यानंतर सेना भाजपचं राज्य आलं. काय कारण आहे की काँग्रेस या ठिकाणी आपलं केडर पुन्हा प्रस्थापित का करू शकत नाही?
मधल्या काही काळामध्ये शिवसेना उदयाला आल्यानंतर थोडं धर्माच्या नावावर राजकारण करण्याचा एक प्रयोग या शहरामध्ये राबवण्यात आला आणि आमचे मुस्लिम बांधव असतील, दलित बांधव असतील, कुठंतरी त्यांना कसं वेगळ्या बाजूला काढायचं असा काही धार्मिक प्रयोग किंवा राजकारणामध्ये काही धार्मिक प्रयोग करण्याचा काही उद्योग 1985 ते 80 90च्या कालखंडामध्ये झाला आणि म्हणून काही अंशी मताचं ध्रुवीकरण केलं गेलं. परंतु गेल्या 10 वर्षात भारतीय जनता पक्षाचं केंद्रात आणि राज्यात सरकार आल्यानंतर निश्चितपणाने जनता जनार्दनाला कळलंय की आता धर्माच्या नावावर मतं देऊन चालणार नाही, तर या शहराच्या विकासाच्या नावावर मतं दिले पाहिजे. आणि या वेळेला तुम्हाला सांगून ठेवतो की महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेला जनता जनार्दन धूळ चारतील आणि काँग्रेसचा झेंडा या महापालिकेवर फडकेल.
काँग्रेसचा सगळ्यात आता सध्या विरोधक कोण कोण राहणार या महानगरपालिकेत?
आमच्या समोर जेवढे माणसं उभे ते सगळे आमचे विरोधक आहे.
पक्ष म्हणून कोणतं?
भारतीय जनता पक्ष आहे.
आणि MIM?
Shiv Sena आहे, MIM आहे. जे लोक फक्त एखाद्या जातीच्या नावावर उभे राहतात ते सगळे आमचे विरोधक आहे, कारण आमचा जो संविधानाला मानणाऱ्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाला मानणारा आमचा काँग्रेस पक्ष आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारी लोक आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही पुढे जातोय.
आता तुमचे स्टार प्रचारक कोण कोण येणार आहे आणि कधी कधी येणार आहे?
ते आपल्याला नंतर सांगेल, आता मला जालन्याला जाऊ द्या. चला, धन्यवाद. हो.
उमेदवार कार्यकर्ते
सर सर, घोषणा दे, घोषणा, घोषणा दे एकदा.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
चलो फोटो, चल जाओ उधर, उधर जाओ, उधर जाओ, उधर.
एक मिनिट, उमेदवार आले का?
हा, आले आले आले.
सर, प्रभागामध्ये तुमचे चार उमेदवार उभे आहेत. तुमच्या समोर भारतीय जनता पक्ष, शिवसेना, उबाठा आणि सगळे MIM सुद्धा आहे. तर तुमच्या समोर आता त्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी तुमच्याकडे कोणते मुद्दे आहेत आणि कसे तुम्ही लोकांना सामोरे जाणार?
आम्ही या प्रभागातील जे काही नागरिकांचे मूलभूत प्रश्न आहेत, पिण्याचं पाणी असेल, रस्ता असेल, ड्रेनेज असेल, या प्रश्न, मागच्या काळामध्ये स्ट्रीट लाईट असेल, हे सर्व प्रश्न घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार आहोत. काँग्रेस पक्षाने या प्रभागामध्ये चार उमेदवार दिलेले आहेत आणि ते ताकदीने या ठिकाणी निवडणूक लढवत आहे. मागच्या काळामध्ये जे या शहराची परिस्थिती आपण जर बघितली की मागच्या काळामध्ये शिवसेना असेल, भारतीय जनता पक्षाचं या महापालिकेवर राज्य होतं, त्यांच्या कार्यकाळामध्ये जे प्रश्न सुटायला पाहिजे होते, मुख्यतः पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, हा प्रश्न सोडवण्यासाठी ही पक्ष अपयशी ठरल्या कारणाने निश्चित मतदार या शहरातील काँग्रेस पक्षाला संधी देतील.
80च्या दशकापासून शहराला लगत असलेले सर्व गाव महानगरपालिकेत समावेश झाले, परंतु आजही त्याची परिस्थिती ग्रामीण भागासारखीच आहे. याला सावत्र वागणूक दिली का गेली असं तुम्हाला वाटतं?
निश्चितच कुठेतरी दुजाभाव या परिसरातील नागरिकांवर या महापालिकेच्या माध्यमातून या सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे आणि निश्चित पुढच्या काळामध्ये ज्यावेळेस काँग्रेस पक्षाची सत्ता या महापालिकेवर येईल तर जे काही वंचित राहिलेले विकासापासून हे भाग, त्याचा निश्चित काँग्रेस पक्ष विकास करेल.
बरं, अद्याप हे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती तुटली, पण खुर्च्या एकत्रच दिसत आहे त्यांच्या, त्याच्याकडे कसं बघताय?
कालच सोशल मीडियावर आपल्या एक बघायला मिळाला एक फोटो की नेत्यांचे नावे असलेल्या खुर्च्या दोन समोर होते. आज जरी हे कुठंतरी नाटक करत असतील, नुरा कुस्तीचं एक नाटक करताय, परंतु हे उद्या चालून एकत्रच होणार आहे. त्यामुळे जनतेने सावध होऊन या पक्षांनी जो अन्याय या शहरावर केलाय तो दूर करण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं या नागरिकांनी उभं राहावं असं मी आवाहन करतो.
तुम्ही प्रचारासाठी आता तुमचे कोणकोणते नेते, आता इतर पक्षांनी सगळे नेते आणायला सुरुवात केलेली आहे, जाहीर केलेले आहे. तुमचे आता नेते कोणते येणार आहेत आणि कशा प्रकारचा प्रचार राहील तुमचा?
आमचा मुख्यत्वे प्रचार, आमच्या उमेदवारांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी प्रत्येक मतदाराच्या डोर टू डोर जाऊन त्यांनी कॅम्पेन करायचं आहे आणि आमचे राज्यातील प्रमुख प्रदेशाध्यक्ष असतील, सर्व राज्यातील वरिष्ठ नेते मंडळी प्रचारासाठी शहरामध्ये येणार आहेत.
सध्या सगळीकडे पोलरायझेशनचं राजकारण चालू आहे. त्यातही MIM असेल किंवा काँग्रेस, सॉरी, आपल्या शिवसेना भाजप असेल, याला तुम्ही कसं टॅकल करू शकता?
असं आहे की भारतीय जनता पक्षाचा मूळ उद्देशच आहे की पोलरायझेशन केल्याशिवाय त्यांची कुठंतरी त्यांना सक्सेस मिळत नाही. त्यामुळं त्यांनी जर खरंच त्यांनी इतक्या काळात काम केलं असतं तर त्यांनी कामावर मतदान मागितलं असतं, परंतु त्यांचं अपयश झाकण्यासाठी ते पोलरायझेशनची मदत घेऊन हिंदू मुस्लिम करून कुठंतरी या निवडणुकीला सामोरं जात आहेत.
धन्यवाद.